तारीख दोन नोव्हेंबर, ठिकाण शिरूर तालुक्यातलं पिंपरखेड गाव. गावातल्या शेतात पोलीस आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांची टीम दाखल होते. गावातले लोक प्रचंड चिडलेले, आक्रमक झालेले, त्यांचा राग उफाळून आलेला, कारण गेल्या काही महिन्यांपासून या गावात आणि परिसरात सतत होत असलेले बिबट्यांचे हल्ले. रविवारी सुद्धा अशीच एक घटना घडली होती. गावातल्या एका तेरा वर्षाच्या लहान मुलावर अंगणात खेळताना बिबट्यानं हल्ला केला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. पण यावेळी ग्रामस्थांच्या सहनशक्तीचा अंत झाला. त्यांनी गावात आलेली वन विभागाची गाडी तसंच रॅपिड रिस्पॉन्स फोर्सचं कार्यालय संतापाच्या भरात पेटवून दिलं आणि मग या घटनेची राज्यभरात चर्चा सुरू झाली. तसं पाहिलं तर राज्यातल्या अन्य भागांच्या तुलनेत शिरूर आणि जुन्नर तालुक्यात बिबट्यांचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळं तिथं त्यांची प्रचंड दहशतही निर्माण झाली आहे. या तालुक्यांमध्ये बिबट्यांच्या हल्ल्यात आजवर अनेकांचा बळी गेलाय. ग्रामीण भागातल्या आणि शेतात राहणाऱ्या लोकांवर तर जीव मुठीत धरून जगण्याची वेळ आली. पण एवढं भीतीचं वातावरण असतानाही वन विभागाकडून गांभीर्यानं उपाययोजना होत नसल्यानं पिंपरखेडमध्ये लोकांच्या संतापाचा उद्रेक झालाय. पिंपरखेडमधली ही घटना कशी घडली, या भागात बिबटे आणि माणसातला संघर्ष कसा तीव्र बनत चाललाय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी शिरूरच्या पिंपरखेडमधली घटना कशी घडली, तिथं नेमकं काय काय झालं ते आपण पाहूयात. तर पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेडमध्ये विलास बोंबे हे आपल्या कुटुंबासह राहतात. त्यांच्या घराशेजारीच उसाचा फड होता. बाजूलाच हत्ती गवतही चांगलंच वाढलेलं. रविवारी दुपारी साडेतीन पावणे चारची वेळ. विलास घराशेजारच्या शेतात काम करत होते. शाळांना दिवाळीच्या सुट्ट्या असल्यानं मुलं घरीच होती. त्यातल्या तेरा वर्षाचा रोहन हा घराजवळ खेळत होता. त्याची आजीही तिथंच काम करत होती. रोहन खेळण्यात मग्न होता, पण त्याच्या अगदी समोरच हत्ती गवतात एक बिबट्या दबा धरून बसला होता. तो हळूहळू चाल करून पुढे आला आणि काही कळायच्या आतच त्यानं रोहनवर हल्ला केला. बाजूलाच असलेल्या उसाच्या फडात त्याला फरफडत नेऊ लागला. बिबट्यानं मान पकडल्यानं रोहन ओरडूही शकला नव्हता. आजीनं आरडाओरडा केला आणि क्षणाचाही विलंब न लावता विलास तिथं आले. त्यांच्या डोळ्यासमोर बिबट्या रोहनला शेतात ओढण्याचा प्रयत्न करत होता. विलास यांनी बिबट्याला हुसकवण्याचा प्रयत्न केला तेव्हा बिबट्यानं त्यांच्यावर डरकाळी फोडली आणि रोहनला उसात ओढत नेलं. घाबरलेल्या विलास यांनी घराजवळ असलेल्या मेहुण्याला तसंच गावातल्या काही लोकांना फोन केले. थोड्या वेळातच सगळे लोक जमा झाले आणि बिबट्यानं रोहनला नेलं होतं त्या दिशेने उसात त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. उसाच्या फडात दोन अडीचशे मीटर आत जाऊन त्यांनी त्याचा शोध घेतला, पण रोहनचा पत्ता लागत नव्हता. रोहनच्या मामानं शेतात पुढे जात शोधाशोध केली आणि त्यांना रोहन दिसला. रक्ताच्या थारोळ्यात निपचिप पडलेला रोहन. त्यांनी त्याला खांद्यावर घेऊन दवाखाना गाठला, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. बिबट्यानं रोहनचा बळी घेतला होता. या घटनेनंतर पिंपरखेड आणि परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला. पोलीस आणि वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी आले. संतापलेल्या लोकांनी त्यांना घेराव घातला, कारण असा हल्ला होण्याची ही काही पहिलीच वेळ नव्हती.
गेल्या महिन्याभरात पिंपरखेड आणि जांबूत या परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात तीन जणांचा बळी गेला होता. बारा ऑक्टोबरला याच पिंपरखेडमध्ये बिबट्यानं शिवन्या बोंबे या सहा वर्षाच्या चिमुकलीचा बळी घेतला होता. तर तिथून सात किलोमीटरवर असलेल्या जांबूत या गावात सत्तर वर्षीय भागुबाई जाधव या महिलेचाही बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. शिवन्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला तेव्हाही ग्रामस्थांनी रुग्णवाहिका अडवून आंदोलन केलं होतं. पण वन अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर आंदोलन थांबवून त्यांनी शिवन्यावर अंत्यसंस्कार केले होते. पण आता रोहनच्या मृत्यूमुळे ग्रामस्थांच्या संयमाचा बांध फुटला. वारंवार तक्रार देऊनही काहीच उपाययोजना केली जात नाही म्हणून यावेळी त्यांनी वन विभागाची गाडी पेटवून दिली. शिवाय रात्रीच्या वेळी गावाच्या परिसरात असलेलं वन विभागाचं रॅपिड रिस्पॉन्स फोर्सचं कार्यालयही पेटवलं. नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त झाल्याशिवाय रोहनचं शवविच्छेदन आणि अंत्यसंस्कार करू देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. पिंपरखेड, जांबूत आणि आसपासच्या ग्रामस्थांनी बेल्ले जेजुरी हा राज्यमार्गही बंद केला. वनमंत्री आणि जिल्हाधिकारी येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. आता याच भागात बिबट्यांचं प्रमाण आणि त्यांचा उपद्रव का वाढला हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरतं. उपलब्ध आकडेवारीनुसार पश्चिम घाट, सह्याद्री पर्वतरांग आणि अन्य जंगलांमध्ये सुमारे बारा ते तेरा हजार बिबटे आहेत. हे प्रमाण भारतात सर्वाधिक आहे. राज्याच्या अन्य भागांच्या तुलनेत पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात बिबट्यांच्या हल्ल्यांचं प्रमाण जास्त आहे. पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर आणि शिरूर या भागातच साधारणपणे हजार ते बाराशे बिबटे असल्याची माहिती दिली जात असली तरी स्थानिकांच्या मते ही संख्या चार ते पाच हजारांच्या घरात आहे. या परिसरात मादी बिबट्यांचं प्रमाणही जास्त असल्याचं दिसतंय. त्यामुळं बिबट्यांच्या प्रजनन दरही चांगलाच वाढलाय. हे बिबटे भक्ष्याच्या शोधात आजूबाजूच्या गावांमध्ये आणि वस्त्यांमध्ये शिरत असल्यानं मानव आणि बिबट हा संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होताना दिसतोय. जुन्नर आणि शिरूर या पट्ट्यात ऊसाची शेती मोठ्या प्रमाणात आहे. शिवाय गावांजवळ हत्ती गवतांच्या कुरणांचं प्रमाणही जास्त आहे. बिबट्यांना लपण्यासाठी असा परिसर अनुकूल असल्याचं समजतं. त्यामुळंच अलीकडच्या काळात या भागात बिबट्यांचे हल्ले वाढले आहेत. दोन हजार चोवीसमध्ये पुणे जिल्ह्यात बिबट्यांच्या हल्ल्यात आठ जणांचा मृत्यू झाला. त्यामध्ये पाच लहान मुलं होती. गेल्या वर्षी लागोपाठ बिबट्यांचे हल्ले झाल्यावर वन विभागानं जुन्नर तालुक्यातील पाच चौरस किलोमीटर परिसरातल्या तेरा गावांमध्ये रेड अलर्ट जारी केला होता. या गावातल्या लोकांनी सकाळी नऊ पूर्वी आणि संध्याकाळी पाच नंतर बाहेर पडू नये असं आवाहन करण्यात आलं होतं. पण तरीही बिबट्यांचे हल्ले काही कमी झाले नाहीत, उलट त्यात वाढच होत गेली. पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील जुन्नर, शिरूर, आंबेगाव आणि खेड या चार तालुक्यातील दोनशे तीसहून अधिक गावं सततच्या मानव आणि बिबट्या संघर्षामुळे आपत्तीग्रस्त जाहीर केली असली तरी ठोस उपाययोजना होत नसल्यानं या गावावरचं भीतीचं सावट कायमच असल्याचं दिसतंय. बिबट्यांच्या या हल्ल्याचा अभ्यास केला तर ते प्रामुख्यानं लहान मुलं आणि महिलांना लक्ष्य करत असल्याचं दिसून येतं. हे हल्ले एकतर महिला शेतात काम करत असताना किंवा लहान मुलं खेळत असताना झालेले दिसतात.
प्राण्यांवरील बहुतांश हल्ले रात्रीच्या वेळी झाले आहेत. या भागात बिबट्यांची संख्या वाढते, तर मग ही रोखण्यासाठी वन विभागानं काय प्रयत्न केले असा प्रश्न आता उपस्थित होतोय. वन विभागानं छत्तीस मादी आणि अकरा नर बिबट्यांची नसबंदी करण्याचा प्रस्ताव केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाला पाठवला असल्याचं सांगितलं जातं, पण त्यावर पुढं फारसं काही झाल्याचं दिसत नाहीये. पिंपरखेड आणि जांबूतमध्ये पस्तीस पिंजरे बसवण्यात आले असले शिवाय आतापर्यंत सात बिबट्यांना जेरबंदही करण्यात आले. पण या दोन गावांच्या परिसरातच सात बिबटे सापडत असतील तर बिबट्यांचा नेमका आकडा किती आहे हे समजायला पाहिजे असं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. शिवाय फक्त पिंजरे लावून आणि दुसऱ्या कोणत्या तरी बिबट्याला पकडून आम्ही तोच नरभक्षक बिबट्याला पकडलाय असा दावा वन विभाग करत असल्याचा आरोपही लोकांनी केलाय. आता या सगळ्या प्रकाराबाबत शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांनी एक्सवर पोस्ट करत गेल्या काही दिवसात वन विभागाने काही बिबट्यांना जेरबंद केलं आहे, पण सातत्याने होणारे हल्ले पाहता नरभक्षक बिबट्या अजूनही याच परिसरात असल्याची दाट शक्यता आहे. या परिस्थितीत नरभक्षक बिबट्याची ओळख पटवून ठार मारणं अत्यंत आवश्यक आहे अशी मागणी केली होती. खासदार अमोल कोल्हे यांच्यासोबतच स्थानिक लोकांकडून सुद्धा पिंपरखेड आणि जांबूत परिसरातल्या नरभक्षक बिबट्याला लवकरात लवकर पकडण्याचा किंवा त्याला ठार मारण्याच्या मागणीनं जोर धरलाय. या बिबट्याला ठार करण्यासाठी पिंपरखेडमध्ये पाच स्वतंत्र टीम्स दाखल झाल्या आहेत. बिबट्या दिसता क्षणी त्याला गोळ्या घालण्याचे आदेश त्यांना देण्यात आले आहेत. पण एकूणच शिरूर आणि जुन्नर तालुक्यात निर्माण झालेली बिबट्यांची दहशत कशी कमी होणार हा प्रश्न कायम आहे. सध्या तरी वन आणि पोलीस विभाग सरकारी सोपस्कारांच्या पलीकडे फार काही करताना दिसत नाहीये. या भागातील लोक धास्तावले आहेत आणि त्यांचा संतापही वाढतो आहे, जो थेट वन विभागाची गाडी आणि ऑफिसवर हल्ला चढवत दिसून सुद्धा आला आहे. या घडामोडींबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? शिरूर आणि जुन्नर तालुक्यातल्या बिबट्यांच्या या उच्छेदावर काय उपाय करायला हवा? हा संघर्ष वाढण्यामागे नेमकी काय कारण आहेत? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.